श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं samarth recipe या चॅनलवर. जेवताना प्रत्येकाला रुचकर आणि आंबट गोड असं काहीतरी लागतंच. तसाच एक पदार्थ म्हणजे dahi mirchi. तर चला बघूया. dahi mirchi बनवण्यासाठी मी या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. याचे आता आपण छोटेसे काप करून घेऊ. या मिरच्या कापून झालेल्या आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल घेऊ. मी थोडंसंच तेल घेतलेलं आहे. आता थोडं मेथीदाणा, जिरं आणि मोहरी, कढीपत्ता, अर्धा चमच लसूण पेस्ट, याला छान मिक्स करून घेऊ, म्हणजे आपलं लसूण तेलामध्ये शिजून जाईल. लसूण होत आला की हिंग टाकायचं. अर्धा चमचा जवळपास मी हिंग घेतलेला आहे. हिंगाने याला चव छान येते. हळद घेऊ अर्धा चमच, धने पावडर 1 चमच, मिक्स करू आणि आपण आता यात या मिरच्या टाकून शिजवून घेऊ. हे परतवून घेऊ व याला झाकण ठेवून वाफ येऊ देऊ. वाफ आली की या छान आतमधून शिजून येतात, त्यामुळे त्या खाताना कडक वाटत नाही. आता यात 2 चम्मच शेंगदाणा कूट टाकून घेऊ व पुन्हा एकदा परतवून घेऊ. मी यात 4 चम्मच दही घालते, त्यामुळे याचा खाताना याची चव आंबट लागेल. पुन्हा एकदा परतवून घेऊ. आता झाकण ठेवून वाफ येऊ देऊ. आता बघा ही मिरची छान झालेली आहे. यात आपण 2 चम्मच साखर टाकून छान पुन्हा एकदा परतवून घेऊ. थोड्या वेळ याला शिजू द्यायचं. आता ही dahi mirchi तयार आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊ.
ही झाली आपली dahi mirchi तयार. करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.